नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, तरुण वर्ग असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बरेच शेतकरी शेळ्या आणि मधमाशा यासारख्या प्राण्यांचा वापर व्यवसायासाठी करत असतात आणि ते अंडी आणि मांसासाठी कोंबडीसुद्धा पाळत असतात. पूर्वी लोक कोंबड्या स्वतःच्या अंगणात पाळत असत, पण आता शेतकरी मोठ्या जागेत मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करायला सुरुवात केला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाहीत. पोल्ट्री व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी देशातील मोठ्या बँका आता कर्ज देत आहेत. जर तुम्हाला पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला तुमच्याकडे जर पैसे नसतील तर काळजी करू नका. स्टेट बँक तुम्हाला भारतात कुठेही आता कर्ज देणार आहे आणि हे कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. SBI poultry loan information. सगळ्यात महत्त्वाचं, कर्जाची रक्कम 10 लाख रुपयापर्यंत SBI देणार आहे आणि कर्जाचा कालावधी घेतलेल्या कर्जावर आधारित निर्धारित असेल. आणि जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर ww.sbi.poultrygovernment.in याच्यावरती अर्ज करायचा आहे. पोल्ट्री व्यवसायासाठी कोंबड्यांचे संगोपन करणे ही चांगली आयडिया असू शकते, कारण काही शेतकरी पोल्ट्री व्यवसाय करताना त्यासाठी आवश्यक वातानुकूलित असलेले शेड वापरत आहेत. साधारण शेडमध्ये कोंबडी ठेवण्याच्या जुन्या पद्धतीपेक्षा हे नवीन शेड चांगले आहे. नवीन तंत्रज्ञानाने पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा असेल तर पैशांची गरज असते. SBI bank शेतकऱ्यांना पोल्ट्री कर्ज देऊन मदत करणार आहे. त्यामुळे इच्छुक लोकांनी पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्यासाठी या ठिकाणी SBIकडे तुम्ही अर्ज करू शकता. आता नेमकं SBIकडे जर तुम्हाला पोल्ट्री व्यवसायासाठी कर्ज मागणी करायचं असेल तर त्या बँकेनं काही अटी व शर्ती ठेवलेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो आधी कसा काम करतो हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पोल्ट्री व्यवसायाचा अनुभव घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बँकेकडून पैसे घेतले आणि ते परत करू शकत नसाल तर तुम्हाला तुमची जमीन त्यांना सुरक्षा ठेव म्हणून द्यावी लागत असते, जे बँक जप्त करू शकते. तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या शेडपैकी काही शेडसाठी तुमच्याकडील पैसे वापरणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारची पात्रता, अशा प्रकारची अट या ठिकाणी बँकेमार्फत ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या योजनेतून तुम्हाला SBIकडून जर कर्ज घ्यायचं असेल तर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे द्यावी लागणार ही सुद्धा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. यामध्ये भरलेला अर्जासह मतदान कार्ड, PAN card, passport photo, Aadhaar card, वाहन चालक परवाना, रहिवासी पुराव्यासाठी मतदान कार्ड, पासपोर्ट, आधार कार्ड, वाहन चालक परवाना या सर्व गोष्टी कागदपत्रांच्या तुम्हाला द्याव्या लागतील, जेणेकरून तुम्हाला त्या सर्व कागदपत्रे पोल्ट्री फार्म अर्जासोबत जोडावे लागणार आहेत. त्याचबरोबर SBI poultry farm लोनसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर नेमका तो कुठे करणार? पोल्ट्री फार्म सुरू करायचा असेल तर तुम्हाला SBI बँकेत जाऊन तिथल्या लोकांशी बोलायला हवं. ते तुम्हाला काय करायचं हे समजावून सांगतील आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पोल्ट्री फार्मसाठीचा एक प्लॅन बनवून घ्यावा लागेल, तो सुद्धा तुम्हाला बँकेत सबमिट करावा लागेल. आणि हा प्लॅन तुम्हाला पोल्ट्री फार्म सुरू करण्यासाठी किती पैशाची आवश्यकता आहे हे दर्शवते. बँकेला तुमचा हा प्लॅन आवडला तर ते तुम्हाला लगेच कर्ज मंजुरी देतील आणि तुमच्या खात्यात पैसे टाकतील. आता पोल्ट्री व्यवसायासाठी 10 लाख अपेक्षा जास्त कर्ज पाहिजे असेल तर काय करावं? तर स्टेट बँक सोडून नाबार्ड नावाची दुसरी संस्था देखील तुम्हाला माहिती असेल, ती पोल्ट्री फार्म सुरू करण्यासाठी कर्ज देऊ शकते. यात तुम्हाला 27 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकतं. त्याबद्दल तुम्ही नाबार्डच्या कुठल्याही ठिकाणी CSC सेंटरवरती जाऊन किंवा तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाबाहेरील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊनसुद्धा नाबार्डकडे अर्ज करू शकता आणि तुमचा स्वतःचा पोल्ट्री फार्मचा व्यवसाय सुरू करू शकता. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही गरजू तरुण आहेत, ज्या तरुणांना वाटतंय की आपण सुद्धा व्यवसाय करावा परंतु पैशाअभावी ते करू शकत नाहीत, अशा तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.